आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
अख्ख्या झाडाला पाणी नाही घातलं, बघूला टाकलं इकडं उन्हात. काय काम करीत बाबा, लई कमठी नाही. अश्विनीचं कामच लय बेकार आहे. टाकी नाही भरली पुरते, सणासुदी लावून त्या लागणी होईन तर अर्धीच ठेवली. ही झाड वाळून गेले, ह्याला नाही पाणी. हं? पाणी घालू नाही वय, घराच्या बाहेर नाही निघायचं, झाडाला पाणी नाही. झाडं लावायची हौस पण पाणी नाही घालायचं, काय नाही, टाकी नाही भरवायची. कुठं बसल्यात काही जाऊन आता दोघं आहे नवरा बायको येते आणि मग हातपाय आपटीत खायला आले आले असं लागत त्यांना. आणि कामं म्हणलं की ऊन लागत म्हणतात. काय करावं, आपल्या दोन्ही हाताने होईन तेवढं करीत राहायचं, करून वाटायला ठेवायचं, करा बाबा नाही तर राहून द्या, इलाज नाही त्याला. पण एवढं की कष्ट करीन त्याला कुठं बी फळ भेटन, कवा बी भेटतच, बिगर कष्टाशिवाय नाही आजकाल. कष्ट असते. मनुष्य म्हणतात हातात दहा म्हणजे असते म्हणजे निघाले मा म्हणजे, ह्यांच्या हातात दहा म्हणजे नसलं तरी उड्या मारीत निघत्यात. काय करावं तरी, लय अवघड काम आहे. काम नको म्हणते बाया पोरगी अजिबात करा. हां, ते इकडे तिकडे फिरायला गेलं की हे दिवाण सोडू नाही, घराच्या बाहेर निघू नाही, नुसतं घरात घर घुशावणे, घराच्या बाहेर निघायचंच नाही, बसून राहायचं. रानातले कामं नको, काहीच नको, इलाज नाही त्याला, आपणच करीत राहा नुसतं कष्ट. होईन तवर करायचं, दुई हाताने करून वाटायला ठेवायचं का बाबा, नाही तर बसा बाबा तिकडं. जेव्हा काय शेजाऱ्याची कामं करीत पोरं पोरी बी लवाळ्यावानी हालत्यात, दिवसाबरोबर घराच्या बाहेर पळत्यात आणि त्यांच्या थोबाडाकडं बघत्यात, पारुशा थोबाडाने. काम आहे तर बाई, खरं नाही काय.
त्याला त्यालाच घालीत जास्त.
मग कसं काय इकडे गेला काय करायचं?
ओ तुम्हाला गावात जायचे ना म्हणले सकाळी? होय हो, तुम्हाला गावात जायचे ना?
हा बोल ना, काय करायचंय? हा जायचं होतं मला ते, पण ते अं, हजार रुपये कमी पडत आहेत. दे बरं असले तुझ्याकडे.
बाई माया कायचे पैसे बघा तारा.
होते ना दिलेले तुझ्याकडे माग मी.
हा तुम्ही देतात माझ्याजवळ पैसे ठेवायला तेव्हा.
मला माहिती आहे ना तुझ्याकडे तू साठून होती म्हणून कुठं खर्चेत नाही.
हम्म हम्म साठून ठेवी ती. मी चोऱ्या करते कोणाच्या नाही तर लोकांच्या लुबाडी ती.
दे त्यातले पैसे.
काय बोलता तुम्ही?
अरे त्याच्यात पैसे तुझ्या त्या अं, डब्यात पैसे तर दे ना बाई हजार रुपये.
बघा असले तर घेऊन जा, मला काही म्हणणं नाही. माझ्या
मग कुठे गेले तुझ्याकडे मागच हजार रुपये होते ते कुठे गेले?
काय तुम्ही माझ्याकडे ठेवायला देत नाही.
अरे त्यातले उरलेले तुम्हाला माहिती आहे ना, कुठून थोडी कुठून थोडी सासून ठेवती दोनशे पाचशे तीनशे काहीतरी काही. तू तुझ्याकडे फारच रुपया नसतो असेल तर माझ्याकडे.
मग असेल तर न्या ना, मी नाही म्हणते का तुम्हाला?
पण आता मला माहिती आहे कोणत्या डाबड्यात ठेवले तू.
तुम्ही म्हणता त्या डबड्यात मग न्या उचकून.
मी मागं बघितले होते, आता नव्हते, मी बघितले ते आता मग माझ्या ते सापडले मग गेले ते मला माहिती आहे ना.
गेलतेस ना तिथं? हा मग नव्हते ना.
मग तुला माहित असेल ना, तो दुसरीकडे ठेवले ना.
माझ्याकडे पैसेच नाही तर गेली खर्च होते.
काय केलं
कायला लागत आहेत?
बरं? तिथे हजार रुपये कमी पडत आहेत.
माझ्याकडे नाही दहा हजार रुपये बाई.
मग आता मी कोणाकोण घेऊ? मला काम अं, आता म, तेवढे कमी पडत आहेत तर कोणाकोण घेऊ?
आत्या कोण घ्या ना, त्यांचं ते मोदीचा पगार झाला माझ्या मोदीचे पैसे
खरं राव किती रुपये आलेत गड्या?
काहीतरी काही सात आठ काय दोन हजार काय अठराशे काही येतात ना त्यांना.
आईला किती रुपये आलेत? मग आता काहींना सहा सहा हजार रुपये आलेत वाटतं एखाद्या, नाही का मार्चमुळे काहीतरी आलंय बहुतेक.
मी नाही विचारलं किती आले, पण गेलते त्या गावात, मग ते पैसे नाही गेले असते.
सगळ्यांचे पैसे काय ना तीन हजार कोणाला चार हजार.
तुम्ही विचारा त्यांना, तुम्ही त्यांना विचारा
अरे त्यांना पण ते आईला कसं काय मग आईला लागत आहेत पैसे.
कस काय म्हणजे ते काय खात नाही का इथं?
हा, काय खात नाही तर म्हणजे दवाखान्यात फिवखान्यात त्याचे ते पैसे भरीत तिला त्याच्याकडून कसं काय घ्यायचे आपण?
नाही घ्यायचे मग नका मागू, नका जाऊ ठेवू.
तू दे हजार रुपये राव, तुला देतो काढून मी.
माया का नाही, माया का नाही. त्या आत्या तुम्हाला घ्यायचे असते असं नाही तर बाहेर बघ कुठं, मला नाही माहिती कुठे.
आता काय करा बुवा आईला कुठे आहे? आई कुठं बसली? तिला बोलव ना इकडं.
बोल का तुम्ही जरा बघा तिला इकडे कायला बोलवायचे कशाला,
आई कुठं बघ कुठं बसलेली?
बघा ना जाऊन.
तिला काय मागायला लागत दे ना.
मग नका मागू, मी काय म्हणू तुमच्या तुम्ही गोंधळ घाला.
आई कुठे गेली? अय आई
आवाज द्यायला काही झालंय का काय?
तुला वाहू द्यायला काय झालंय?
काय झालं?
मी आई आई करतोय आणि काय झालंय? काय करीत होती इकडे?
मला काय माहित तो हक्का मारितोय म्हणून.
कमन बसली एवढ्या म, याच्यात?
बसले ते इकडं झाडांना पाणी वतायचे सुकल्यात वेल.
झाडाला पाणी काय कोरडे पडलेत ना, झाडाला पाणी वाटायचं.
टाकीत बघावं म्हणलं किती पाणी आहे का बरं आहे.
टाकीत मग फुल भरून ठेवलेले आम्हाला आहे काळजी त्याची. बरं ते हजार रुपये ती मला लागत आहेत, मला कमी पडले.
ऐक काय
काय म्हणजे काय? हा
लय नवाल बाबा
नवाल म्हणजे ब- ते ब- चल ते गा बँकेतून आहे ना पुस्तक आणि ते पैसे बी आलेत वाटतं काहीतरी तीन का चार हजार रुपये.
माझे वय.
हा मला मेसेज आलेला आहे.
तुला काय करायचं त्याचं?
मग मला हजार रुपये दे ना. तुला तू तुला काय करायचं ते कर, मला हजार रुपये दे, मला कमी पडलेत.
हम्म लय नवाल.
मग मी चल आता चल पाटकेच गाडी बसून जाऊ, नाही तर मला पिशीतले दे आणि ते ते तेच राहू दे अकाउंटला.
ए नको डोकं खाऊ जावा. माझ्या पिशवीत नाही काय पिशवीतलं दे.
अरे पण मला कमी पडत आहेत.
तुला लाख पण पडत असते आणि जेव्हा खातं खोलायचं होतं तेव्हा चल म्हणलं तर जमानला मानलाय सोड.
हा येते.
मी ह्याच्या त्याच्या हातापाया पडून गेले बसत उठत.
अरे काय सांगते, मीच घेऊन गेलो आणि मीच सांगितलं तिथं समोर आणि मीच पैसे भरलेले इथं खातं खोला टायमाला.
हा बरं सांगितलं बरी भरल्यात. हा कवा देऊन टाकला काय ना.
बरं जाऊन दे, तुला काय कुठं ने न्यायचे हो याच्यावर बांधून, मला दे हजार रुपये चल, मला लागत आहेत.
नाही बाबा नाही जमणार. तुला कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे मला काय मी येडं फेडं समजेल काय मला? कोण म्हणलं म्हणजे मला काय माहित नाही का? माझ्या त्याच्यावर मेसेज पडलाय ना पैसे आलेला.
हा बरं बरं पडा मी आल्या नाही ना मग.
तुला वाटलं अश्विनीने सांगितलं आहे का नाही?
हा नाही तिचं नाव घेतलंय का म्या?
मग तुला म्हणलं, तुला म्हणायची काय गरज आहे कोण म्हणलं आणि काय म्हणलं?
हा तुला काय सपन पेपर पड का पैसे आले का राहिले का नाही आले म्हणून?
मला मेसेज पडतो, तुला येतो का काय मोबाईल फिबाईल चालायचा?
नाही ना
दे हजार रुपये.
नाही ना तेवढं आई बापाने आमच्या शिकवलं. तुम्हाला केले ना हुशार, तुम्हाला माझी शाळा शिकवली आम्ही खस्ता खाल्ली म्हणून.
हा लय शाळा शिकले, लय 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 बोंब पाडिली तुम्ही शाळा शिकून.
आमच्या उक्ती आमच्या आई बापाची गरिबी जळत होती तुपात तळत होत.
हजार रुपये दे मला, तुला जाऊन दे.
नको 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 डोकं दुखी कमी करू.
नको डोकं दुखी म्हणजे मला लागत आहेत म्हण.
लागत असते मला माहिती का लागत आहेत का नाही लागत आहेत ती. ज्याची त्याला लागत आहेत. तुम्ही बारीक नाही राहिलात आता टोनगी. हा चार चार लेकराचा बाप झाला तुमचा हातपाय करत धरताय तर लुळगडी.
अरे बारीक नाही राहिले पण आता मग आम्हाला लागत आहेत म्हणलं काय करायचं? आ, चार का दहा पार.
हा हातपाय लुळं खुळं नाही तर लहान लहान असले आई बापाचं करतो वाचतो पैसे द्यायचे आणि घ्यायचे.
आई आई मला लय डोकं नको खाऊ गाड्या.
हा नको सांगू मला.
मला आहे ना माझ्याकडे माझ्याकडे तीन हजार रुपये आहेत, मला हजार रुपये कमी पडत आहेत, मला द्यावं लागते.
मा माझ्याजवळ पैसा नाही, मी देत नसते रुपया नाही. असू नाही तर नसू,
ती काल ती पिशी कुठे बघून दे,
अजिबात नाही, अजिबात नाही अंगाला जाटायच नाही. तुला काही कळत बिळत का नाही?
कळतं का नाही माझी?
हा
मग तुला कोणाला द्यायचे?
चाल घालायची माझी.
काय बोल तिला का?
मग तू कोणाला द्यायच्यात म्हणतो?
बर मग मला कमी बरं बरं जाऊन दे एक मिनिट, मला कमी पडत आहेत, मी काय दारू पितो का खातो का खातो का काय काय लागत आहेत म्हणजे?
कोणाला दे मला काय नात? मग तू तू म्हणतो कोणाला द्यायचे?
हा
मला नातवंड नाही तर का? मला दहा नातवंड येत लिखित.
अरे पण मला मला लागत येत नाही इथं संसाराला, लिखित फिकी मला माहित नाही तर मला इथं आता लागत आहेत ना.
तुला तुला हो केवढा मोठा बंगला बांधलाय, वा वा रे खा बरा केला मग तुझ्यासाठी केलाय ना.
हा लय चौकीली तो मीच खर्च केलाय, नको सांगू मला. हजार रुपये दे, हजार रुपये दे मला, बाकीचं सांगू नको काही, मला लागत आहेत आत्ता.
नाही देणार पैसे नाही तर देऊ कुठून? दे हजार रुपये नाही माझं अजिबात नाही पिशत
बघून दे इकडे पिशी, बघून दे पिशी. मग मी ते पैसे काढून देणार नाही तुला, ते मग आलेले आत्ता मोदी साहेब, मी तुला घेऊनच जाणार नाही, मला माहिती आहे ना, माझ्याशिवाय निघतच नाही तर बघतो ना तू.
तू काय करणार त्याला? काय कर ते तर मेल्या वारस म्हणून लावलेला आहे फक्त, आताच काय चालणार नाही.
अरे मेल्यावर पण मला हजार रुपये दे, कशाला मेल्यावर फिल्यावर करते?
हा फक्त हा आता तुला काहीच नाही तिथं भेटणार नाही भेटणार नाही.
हा बरं जाऊ दे, हजार रुपये दे आई.
अरे नाही बाबड्या काय करा ह्या लेकरांना?
अरे घरी किराणा केवढ्यात लागतो, काय केवढ्याचं दूध एवढ्या एवढ्यात जातं. मला एक तर डोक्याला चावी आहे ना, काय सांगावं. बरं आता ते मला एक
किराणा जातो मग मला किराणा सांगतो काय, माझ्या मड्या घालतो काय एकटीच्या आणून?
तुझ्या तु तुझ्या माड्यावर नाही घालीत, पण मला खर्च किती आहे, मला खर्च किती आहे, मला खर्च किती आहे, काय डोकं आहे का?
मग खात्यान पित्यान आणि वाहण्याची उधारी सांगतो मला. अरे तुम्ही लहान आहेत का, बायकोनी काम करावं तो करावा काना काना.
बरं आम्ही काय आम्ही काय ब- झोपलो काय प- पलंग टाकून?
हा आणि बारा वाजूस तर घराच्या बाहेर नाही निघायचं, आठ वाजूस तर उठायचं नाही दिवाणवरून.
आम्ही सगळे करतो. मला मला
आणि मला सांगतो मला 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 नको सांगू.
बरं एक एक मिनिट थांब, लय बार काय लय असं नको हे करू. हजार रुपयाने मा द्यायचेत का नाही द्यायचेत? दे बाई, मला लागत तो देतो की.
नाही बाबड्या, जवळ नसल्यावर काय करायचं तुम्ही?
मला पिशी दाखव,
आणि नसल्यावर पैसे
मला पिशी दाखव, मी पिशी घेऊन जातो. आणि नसले तर नसले दे इकडचं.
आणि पिशवी जर नाही रुपये निघालात काय पैसे द्यायचे?
मला सांगू नको, मग मी माझी मपली घेऊन जातो पिशी दी. निघू नाही तर नाही निघू, काय करायचं मग?
अ काय बावळटवाणी करीत तर पैसे नाही तर म्हणल्या तू सत्व घेऊन आहे एखाद्या झाडा झटक्याने.
मला पिशी दे,
अजिबात नाही हो पिशवी काय घेऊन करायची? अरे नाही बाबा, नको सत्व घेऊ.
बघू दे ना मला उचकून दे. उकड खास पडा ठेवलंय
हा खोमसाडात इथं तू नको नको नको.
किती त्याला म- म- ही करते काय माहिती.
अरे कशाला मा म्हाताऱ्या माणसाचा आप घालितो, नाही त्यात रुपया बी.
मोबाईल ठेवतोय ते बरा तेवढं.
आणि मग त्या मोबाईल पैसेच नाहीत राजा, नाही तर बाबड्या माझ्याजवळ नाही.
पैसे कुठं गेले तुझे? पैसे कुठं होते तू? पैसे कुठं ठेवते मला सांग तू. का दुसरीकडे गल्ला केलाय तू?
अरे याच्यातच असते चार दोन रुपये असल्या नाही.
मला हजार रुपये दे, मला काही सांगू नको. मी ओके इथून खालून जाऊन आलो, अं, ते मोटरीचं काय झालंय बघतो, आणि मला हजार रुपये काढून ठेव, मला सांगू नको बरं का.
हा ये जा जा. हम्म हम्म बरं. झाडा झडती घेतात बाई खुशाल पैशासाठी लेकर नाही म्हणलेला विश्वास नाही. हा ह्यांना दरकडीला पैसे लागतात, दे चार हजार, दे पाच हजार, दे हजार रुपये, दे हजार रुपये. कशाला द्यावा गडोगडीला पैसे यांचं? हा तिकडं बघ ना घरात असते घेईन चटाशी घेईन घेईन मला. हा आणि माझं जट घेतात. एवढा घ्यावा का जाडा जडत ह्यांनी लेकरांनी? काय करावं? नाही कोण पुढं ते तुझ्या कशी पसरली काम नको करा ह्यांना अजिबात. कुशाल झोप. हा अगं अश्विनी बघा, आम्ही लय काम करीतो ना, आम्ही लय आमक करीतो, ही तर खुशाल डरा डरा गोर ती बिचारी गो सुद्धा द्याय ना. हा अश्विनी
काय झालं हो?
अगं का झोपली तू? काय भानगड आहे? आता झोपायचा टाइम आहे का ह्यो तुझा?
हा काय झालं? झोपले गडीभर.
काय झोपले गडीभर?
काय झालं?
त्याला कशाला हजार रुपये लागत आहेत का तुला लागत आहेत तेव्हा त्याला माझ्याकडे लावलं पैशाला?
मी मी नाही लावले त्यांना, तुमच्याकडे ते आले असते.
हा
मी कशाला लावू? मला काय माहिती काय तुमच्या ले माय लेकाचं काय झालंय.
काय दोडा नाही होय, कळत नाही अवचित हायता का पैसे? तुम्ही कुठं निघाला की दरगडीला द्या दरगडीला.
पण मला मला काय सांगता तुमच्या लेकाला सांगा ना का मी म्हणले ना तुमच्या ऐकून जाऊन पैसे घ्या.
तुझा भरवसाच नाही, तुला कुठं तरी जायचं असेल तू.
नाही भरोसा तर मग मग त्यांना सांगा तुम्ही माझ्याकडे नाहीत म्हणून, मला काय सांगतात?
अगं पण तू झोपली ना ती आरती नक्की काहीतरी त्याला तंडून बांधून तू झोपली. तुला जायचं असेल मायरा फेरायला तर तुला पैसे लागत असते ना, नाही होऊन पडती. तुला काय गरज होती आता झोपायची? मला कळतं ना तवात मा वक्त सपान पडत.
दुखत आहे माझं डोकं म्हणून झोपली होती.
हा तुमचं बरं डोकं डोकं कायमच लागला दुखाय, हातान लागला पाय लागलं डोकं दुखाय, रोज उठून तीच कडी. आणि त्याला कोण वाडी कोण आठव.
दवाखान्यात जायचं होतं मला पण पैसेच नाहीत, मग आपली झोपले.
हा हा मग मी म्हणलंच काहीतरी असनच भानगड, तवाच पैसे लागत आहेत त्याला,
मला नाही लागत पैसे, त्यांना लागत होते काय तरी मला नाही माहिती.
दवाखान्याला लागत आहेत.
ते म्हणे ते मला मागत होते, म्हणले माझ्याकडे नाही येत. मी म्हणलं माझ्याकडे नाही येत. मग मा मी मी नाही म्हणलं त्याला जा म्हणून, त्यांच्या मनाने आले असते ती.
हा मग जा इकडं. मग
मला काय माहिती तुमचे खायचं नाही तर.
अवचित पैसे माणसाजवळ अशा दरगडीला कवर देत जावा आणि घेत जावा यांना.
आता औषध मला बोलायला नका लावू, तुम्हाला महिन्याला तीन तीन हजार रुपये येते, कुठे जाते ती?
तुला काय त्याच्या पंचायती करायच्या? ती माझ्या येतात ना,
आणि तुम्ही तुम्ही बोलायला लावतात मला, म्हणतात पैसे नाहीत पैसे नाहीत, माझ्याकडे मग कुठे जाते ती तीन तीन हजार?
कुठे जातात? मला काय कुणी आहे का नाही पोट पाणी काय आहे का नाही लिकी नाती सोना बाळा बाकीच्या बोत हा देते ना.
हा मग ये मग डायरेक्ट म्हणा ना मी माझ्या लेकीला देते तीन ते गेला ती एक एक हजार रुपये देऊन टाकी ते, असं म्हणा ना मग डायरेक्ट.
हा हा देते ना लिकीलाच, त्यांना नको काय.
हा द्या ना बाई, का नाही द्यायचं त्यांना?
आता तुम्हाला एवढं वावर इथं शिवर इथं तुम्हाला सारं पिकलेलं म्हणून तरी बरं आहे, एवढं घर दार. हा आणि त्यांना उपऱ्याला दिलेलं आहे म्हणून तरी बरं आहे, पण आता त्यांना देवाने चांगलं झालंय त्यांचं बी. पण काय मग काय देवा का नाही आई बापांनी उली तिली वरात कराय, ती वावर तुझी बळ बी घेणार नाही तर तो उचलून दिलं ना.
मग वावर द्या, मग वावर द्या द्या. मग दहा पंधरा एकर आहे देऊन टाका दोन दोन एकर लेकीला.
अगं तो उचलून दिलं तर ती घ्यायसारखी नाही तर घेणारच नाही, इकीला बी गरज नाही घ्यायची. उता आलाय त्यांची त्यांनाच नाही ना.
पण आईची इच्छा असली तर.
आईची इच्छा काय आहे, दहा पाच रुपये आल्यावर लेकराला द्यावा घ्यावा. अहो त्या नातवंड परतोंड आलं तर धर बाबा तुला पैसे दहा रुपये असं म्हणावं वाटत, द्यावं वाटत, वरात करावा.
हम्म.
हा परमेश्वर वर मी आल्यावर विचारीन वरात केला का नाही तो, कोणाच्या घातला का नाही तांबर पाणी मुखात कोरभर भाकर.
हम्म. म्हणून म्हणून काल नातू मागत होता शंभर रुपये, म्हणून काय काय काढून दिले आहे का नाही?
हा मग नाताला द्यावाच लागत यात.
लेकीला सांग, माझ्या पोरात सांगते मी. दिले का तुम्ही काल मागत होते कवा दिले?
मग हा मग दिले नाही तर काय केले
किती बॉम्ब आले आपण जावा आजी देना आजी देना.
मग आता दिवस तर दम नाही निघाला, मग दिले नाही राहिले तर राहिले का त्याला? नाताला नाही दिले मग कुणाला दिले ग? हा बरं हा मग आता ती काही इथं बसूनच येतं का?
लेकींच्याला कसं पटाक्याने हात पुढं होतो.
तुम्हाला दरगडी लागत आहेत तर द्यावा लागतात त्याला, ती कवा तरी येतोय, मग कवा तरी आल्यावर द्यायला नको का त्याला पटकुनी?
सगळे द्या, मला काय करायचंय, तुमचे पैसे तर तुम्हाला येते, तुमचा लेखन तुम्ही गोंधळ घाला, मला नका सांगायचं.
ह्यांना लय त्रास झाला त्याचा पैशाचा. खातं खोलाय चल म्हणलं तर म्हणले हा म्हातारी चढ जाईन चलत, कोणाच्या गाडीवर जाईन, नका जाऊ सवड नाही तुम्हाला. आणि आता लगे पैशाला टपकाय मोकळी झाली.
मी म्हणलं तर तुम्हाला यांच्याकडून पैसे मागा म्हणून,
मग आता तुला मागितलं, तो नाही दिले, मग मी काय करू त्याला?
ते म्हणजे तूच सांगितलं असेल.
दिना आई काय आला बाडबाड करते आता?
हे नको सत्व घेऊ आता, मगाच विषय झाला घेतलाय.
तू काय म्हणली हिला? काय म्हणली?
काय नाही म्हणले तिला, म्हणलं का झोपली?
हिला मागत होतो, मला लागत आहेत बाई, हिला काय आला मी काय करू, हिचे इथे ती कर चट खर्च करीन, मला लागत होती.
हा बर बर.
बर काय बर, तिच्या बरोबर काय भांडत बसली काय?
नाही बाबा कशाला भांडू, ती भांडून देईन का मला? बोलून तरी देईन का?
नाही ते ते नाही द्यायचे भांडून.
बोल तरी शब्द पडून देईन. आता तुला माहिती असून मला तू विचारतो आणि बघ मग ती नातू नातू रडायला लागला तरी नाताला लवकर पैसे नाही दिले, लय वाढव रडा तेव्हा पैसे दिले.
बघ काय ती.
मग देऊस तर घेऊस तर दम नाही दिले, नातवंडांना नाही द्यायचं मग कोणाला द्यायची? आणि लिकीच्याला कसं दिलं हे साळा तिला येतोय लगेच हुरं बार आणि मोडदार करी ती, तिचं तिची दिवस आहे.
द्या. ते मोदी ते प- पगाराचे आलेले पैसे आहेतच, यांच्या ह्यात घेत्यात, दुसरे आलेले पैसे आहेतच, कोणते पैसे आहेतच.
बरं तुला काय करायचे तिचं ते काय करून
अगं माझं मी सांगितलंय त्याला मागा ताल घालीन, तुला काय करायची? माझं असू नाही तर नसू, असलं तर मग ते ताल घालीन तिकडं.
हा घाला.
हा तुम्हाला हे असं खकळं घेऊन घेऊ बसायचं आणि काम नको कराय.
बघू दे ना जरा लगेच.
आणि ह्याच्या डोंबल्यावर काय थोडं पैसे घालायचं का? पन्नास पन्नास हजाराचा एकाला फोन घ्यायचा, त्याला बॅलन्स टाकायचा.
काय बोलाता आणि काय उग काय पन्नास हजाराचा काय मोबाईल?
हा
पन्नास हजाराचा आहे
ए नका भांडणं करू चला.
पन्नास हजाराचा आहे काय?
मग
ए बाई,
जुना दिलाय मला पाच हजाराचा मोबाईल, स्वतःने घेतलाय पंचवीस हजाराचा, मला सांगा पन्नास हजाराचा आहे.
ए तिच्याकडे तरी आहे का मोबाईल? तारा मला मोबाईल आणि तू लागली मला दे हजार रुपये, जाऊन दे, नको दे मोबाईल दे दे पाटक्या ती कुठं येतं बघ, कोणत्या डाब्यात येतं बघ पाटक्यास.
नाही बाबड्या तुला मग देईन ना आता, कोणा कोण उसना पासना घे, नको सत्व घेऊ त्या. हा बघ बाबा कुठं घरात असेल तर बघ, सारं डबं उचक घे घे, कमीच करतात डब्यातून घेत नाही तर काय कमी करतात काय, उच उलत पालत करून असलं तर बघ आणि घे ये जा.
झाली अशी तुमची बडबड सारखं बाजूला तिकडे घरात जाऊन झोपेत.
आणि झोप झोप. हा बघा आम्हाला पैसे.
मा इतकं डोकं दुखत आहे ना कशी काय.
हा लय दुखतोय डोकं, कठीण डोकं दुखतोय. बाई तशी लाडकी ना, डोकं लाडकं तिचं, उन्हाने तापलं तिचं.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.